मी आज तुम्हाला शेवयांची खीर बनवून दाखवणार आहे. 1 लिटर दुधासाठी लागणार काजूचे काप, चारोळे, बदामाचे काप, 15 ते 20 इलायची, साखर अर्धी वाटी, अर्धी वाटीपेक्षा थोडंसं साजूक तूप आणि ह्या शेवया. तर आता आपण दूध गरम करून घेऊया. दुधात पाणी अजिबात घालायचं नाहीये आणि दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा. 10 ते 20 मिनिटं दूध बारीक गॅसवर चांगलं आटून द्या. आणि इलायची एकत्र करून मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. हे पूर्ण असं एकत्र केलं आहे. इलायची आणि साखर पिठी साखरेसारखं दिसत आहे. त्यात आपण साजूक तूप टाकून आपल्या ड्रायफ्रूट्स आणि शेवया गरम करून घेऊया. तर त्यामध्ये मी साजूक तूप टाकत आहे. हे पहा, गरम होऊन द्यायचं आहे, उकळी येऊन द्यायची आहे. वितळलेला आहे. त्याच्यामध्ये आपण काजूचे काप घालूया. भाजून झालेले आहेत, ते आता काढून घेऊया आपण वाटीमध्ये. जाळायचे नाहीये. लगेच आपण बदाम टाकून घेऊया. हे पण हलवायचे आहेत. हे सुद्धा लालसर काढून घ्यायचे आहेत. उकळत्या दुधामध्ये टाकून द्यायचे. चारोळे पण आपण गरम करून घेऊया. गॅस बारीक करायचा आहे. चारोळे लगेच जळतात. हे पण दुधात टाकून घेऊया. आणि ह्या राहिलेल्या तुपामध्ये गॅस बंद करून शेवया टाकून ठेवायच्या आहेत. गॅस बंद करायचा म्हणजे शेवया जळत नाहीत. गॅस बंद केला आहे आपण.
आता आपण हे काजू बदाम टाकलेले आहेत. दूध आपल्याला गरम होत आहे एकीकडं चांगलं, ते चांगलं हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करायचं आहे. आणि ही इलायची आणि साखर आपण वाटली होती मिक्सरमध्ये, ही इलायची साखर वाटली होती, ही आपण दुधामध्ये मिक्स करायची आहे. हे बघा झालेली आहे साखर इलायची. इलायची साखर का वाटली आहे तर ती दाताखाली येऊ नये म्हणून. हे असं छान हलवून घ्यायचं आहे. 10 ते 20 मिनिटं आटून द्यायचं आहे. दुधाला छान कलर येतो, खिरीला छान कलर येतो आणि मस्त हे ड्रायफ्रूट पण असे छान लागतात दाताखाली आल्यावर आहे. आणि दूध छान आटून द्यायचं आहे. जेवढं दूध आटेल तेवढी खीर छान चविष्ट लागेल आणि मस्त दिसणार आहे. त्याला पिवळसर थोडासा रंग पण येईल, म्हणून आपण 20 मिनिटं उकळायला ठेवूया. आणि सगळ्यात शेवटी शेवया टाकूया. सगळ्यात शेवटी शेवया का टाकायच्या, कारण शेवया छान अशा फुगतात आणि खीर छान दिसते. दूध चांगलं आटलेलं आहे आणि दुधाला छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आपण त्याच्यात शेवया सोडून घेऊया. तर मी या भाजलेल्या शेवया तुपामध्ये सोडते त्याच्यामध्ये, हे पहा. आणि असं छान हलवायचं आहे आणि गॅस फुल केलेला आहे. माझी खीर तुम्हाला आवडली असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढची रेसिपी मी लवकरच घेऊन येत आहे. धन्यवाद. तर आता आपण शेवई काढून घेऊया खीर वाटीमध्ये. हे बघा किती छान झालेली आहे, गोल्डन कलर आहे मस्तपैकी.